हं.
मावशे.
हां.
त्या जेवण बनवतात सकाळी संध्याकाळी.
अच्छा.
सकाळी.
नमस्कार. तुमचं नाव सांगा आणि ही सेवा करताना तुम्हाला कसं वाटतं?
कसं वाटतं?
माझं नाव मंगल शंकर लोहार, राहणार उपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां. हं. हं.
या दिंडीत येऊन मला जवळजवळ आता 20 वर्ष होत आले.
हं.
मी जेवण करण्यासाठी मनापासून आनंदानं जेवण करते.
हं. हं.
अगदी समाधान वाटते मला.
अच्छा. आणि ह्या मावशी जे आपले जेवण करतायत, त्या जेवणाचा आस्वाद घेताना तुम्हाला कुठल्या प्रकारचा आनंद होतो, तुम्ही जरा.
एक नंबर म्हणा, आम्हाला आनंद होतो.
हां.
एक नंबर छान बनवतात त्या.
अच्छा.
छान बनवतात.
बरं.
त्यांच्या हातची चव कुणालाच मिळणार नाही.
अच्छा. आता त्यांनी जशी तुम्हाला एक भोजनाची चव दिलेली आहे अन्नाची, तर त्यांना एक अभंग गाऊन आपण एक आनंद देणार आहोत. हां, तर
ए अक्कल पुढे जरा ये. हा हा ती
हं.
म्हणते हिचं तुळशीचं नव्ह, विण्याचं म्हण गं.
हं.
जरा मागं, जरा सर, जरा मागं.
हं.
बोलू नका कोण.
विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, या माझ्या भजनात. माझ्या विणेला तारा एक, माझ्या विणेला तारा एक, मी तर आहे संतांची लेक, मी तर आहे संतांची लेक. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा दोन, माझ्या विण्याला तारा दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण, घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा तीन, माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर, ब्रह्मा विष्णू महेश्वर, विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा चार, माझ्या विण्याला तारा चार. विठ्ठल आहे विटेवर, विठ्ठल आहे विटेवर, विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा पाच, माझ्या विण्याला तारा पाच, तुका गेले वैकुंठात, तुका गेले वैकुंठात, विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. श्री ज्ञानदेव तुकाराम हरी.